नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. मंडळी, आज माझा विचार होता मस्त डाळ दोडका करायचं, पण दोडका जो मी हा मार्केटमधून घेऊन आले होते तो असा छान कवळा होता आणि त्याच्यावरच्या शिरा पण अशा मस्त भरलेल्या होत्या. मग म्हटलं ठीक आहे, आज ना आपण दोडक्याच्या ज्या शिरा आहेत त्याचा मस्त असा ठेचा करू आणि तोंडाला चव वाढवेल. तोंडाची चव वाढवण्यासाठी उत्तम असा दोडक्याच्या शिरांचा ठेचा तो बनवण्याचा विचार केला मी. त्यामुळे दोडके जे आहे ते पूर्ण छिलून घेतले आणि दोडके कट करून घेतले, कारण मला डाळ दोडका करायचा होता विशालच्या टिफिनसाठी, त्यासाठी. आणि मग डाळ दोडका करायचा होता म्हणून कांदा आम्हाला जास्त लागणार होता. मग कांदा कट करून घेतला, एक टमाटर कट करून घेतलं. कढईमध्ये तेल छान गरम करायला ठेवलं. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये राई, जिरा, कांदा, टोमॅटो हे छान मी मस्त लाल करून घेतलं आणि मिश्रण एकजीव झाल्यानंतर त्याच्यामध्ये थोडी हळद, त्याच्यानंतर चवीनुसार मीठ या सगळ्या गोष्टी ॲड केल्या. मिश्रण छान परतवून घेतलं. आता दोडका पहिले टाकायचा आहे. डाळ आपण सुरुवातीला नाही टाकणार, कारण मग काय होतं, दोडका पटकन शिजला जातो पण डाळ शिजायला वेळ लागते आणि डाळ आणि दोडका एकत्र शिजवला तर डाळ कच्ची राहण्याची शक्यता खूप जास्त असते. म्हणून मग मी पहिले काय केलं, जो कट केलेला दोडका होता तो शिजवून घेतला आणि त्यानंतर दोन पाण्याने डाळ ही मी आधीच भिजत घालून ठेवली. दोन पाण्याने डाळ स्वच्छ धुवून घेतली आणि जवळजवळ अर्धा तास मी ही डाळ भिजत घातली होती. नंतर बघितलं डाळ, दोडका, म्हटलं ठीक आहे चालेल, डाळ पण छान भिजलेली आहे. मग एकत्र मिश्रण केलं. दोडका हा जो अर्धवट शिजलेला होता, मग त्याच्यामध्ये डाळ शिजायला ठेवली आणि थोडंसं पाणी ठेवून एक अर्धा तास मी झाकण ठेवून त्याच्यावरती शिजायला ठेवून दिलं. असं करून मग डाळ दोडका हा तयार होत होता. तोपर्यंत म्हटलं चला आता शिरांची जी आपल्याला ठेचा करायचा आहे त्याची तयारी करू. मग मी काय केलं, दोन मोठ्या कांद्या लसणाच्या घेतल्या, त्या अशा मोकळ्या करून घेतल्या. आणि आता ठेचा म्हटलं तर हिरवी मिरचीचा जो महत्त्वाचा रोल असतो, म्हणून हिरव्या मिरच्या थोड्या जास्त प्रमाणात घेतल्या, त्यांचे देठं काढून घेतले आणि ज्या दोडक्याच्या मी शिरा काढून ठेवलेल्या होत्या त्या शिरा मी मिक्स करून घेतल्या. त्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ ॲड केलं आणि तुम्ही रंग बघू शकता, अगदी हिरव्यागार आणि खूप कवळ्या अशा या शिरा होत्या. त्यामुळे मग म्हटलं आता ठेचा खायला तर जाम भारी मजा येणार आहे. मग मी त्याच्यामध्ये ना चवीनुसार थोडं मीठ ॲड केलं आणि ते जे मिश्रण होतं ते छान मिक्सरला बारीक करून घेतलं. नंतर मग मिक्सर बारीक करून त्याचा तो ठसका असा भारी येत होता ना की असं वाटत होतं आता जेवणाला जाम भारी मजा येणार आहे म्हणून. मग विशालच्या टिफिनच्या चपात्या करायच्या होत्या मला. मग तीन चार चपात्या पटकन लाटून घेतल्या आणि मला थोडी घाईच होत होती, कारण विशालला ऑफिसला निघायचं होतं त्यासाठी. मग पूर्ण चपात्या करून झाल्या. त्याच तव्यावरती मी थोडं तेल टाकलं आणि जो मी शिरांचा जो ठेचा मिक्सरला वाटून घेतला होता, तो मी असा तव्यामध्ये परतायला ठेवला, जेणेकरून त्याची चव अजून खूप छान येईल. आणि खूप ठसका येत होता, तर विशाल मला इकडे बोलत होते की आरती, खूप खोकला येतोय, खूप ठसका लागतोय म्हणून. म्हटलं ठीक आहे, खायला तेवढीच मजा येणार आहे म्हणून. आणि ठेचा म्हटलं तर ह्या गोष्टी कॉमनच आहेत सगळ्या, त्यामुळे म्हटलं ठीक आहे, चालेल, काही हरकत नाही आहे. तोपर्यंत माझं इकडे डाळ दोडका हा पण छान तयार झाला होता, इकडे ठेचा पण तयार झाला होता. आणि ठेचा रंग त्याचा तर अप्रतिम, म्हणजे असं पूर्ण हिरवागार रंग आला होता. मग काय, पटकन विशालला उशीर होत होता, मग विशालचा टिफिन पॅक केला. इकडे डाळ दोडक्याची भाजी, जिचा पण रंग तुम्ही बघू शकता किती छान दिसतो आहे. आणि सोबतच मग चपात्या, असा विशालचा पूर्ण टिफिन पॅक करून दिला. आणि विशाल ऑफिसला जायला निघाले होते, थोडा उशीरच होत होता त्यांना जाण्यासाठी. आणि हो, मला सर्व सांगतात स्टीलच्या टिफिन वापरत जा म्हणून, आता स्टीलचा टिफिन घेतलेला आहे विशालसाठी आणि विशालचा टिफिन इकडे तयार आहे. तर तुम्ही बघू शकता. आणि ठेचा नंतर मी काढून घेतला तव्यावरती, विशालला थोडासा ऑलरेडी दिलेला होता, पण ठेचाचा सुगंध एवढा छान येत होता, पूर्ण घरभर पसरलेला होता. आणि इकडे विशाल ऑफिसला जायला निघाले. इकडे बघू शकता तुम्ही, या बोलतात ना बाप लेकरांचं प्रेम जे आहे ते कसं. आणि म्हणजे विशालला आरविश लवकर सोडत नाही. इतर ऑफिसला जरी जायचं असेल तरी त्याचं म्हणणं असतं की बाबा थांब अजून जरा वेळ, थांब अजून जरा वेळ, हे चालूच असतं. तर ठीक आहे मंडळी, व्हिडिओ हा इकडेच एंड करते. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आणि दोडक्याच्या शिऱ्याची चटणी कशी झाली हे पण मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. बाय.